फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरीच राहावा. चला तर मग बघा, आज दुकानावर भरपूर नुकसान झाले आणि कर हे काट्यावर काटा असा झालाय की शॉर्ट लागायला लागलाय, शॉक, लाईटीचा शॉक लागायला लागलाय काट्याला. काय माहिती काय झालंय काट्या काट्याला भरपूर जोरात शॉक लागतो आणि कशामुळं लागतो काय माहिती. तुम्हाला माहीत असेल तर सांगा, तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, हे आहे टेस्टर. हे बघा, हे बघा, लाईट लाईट दिसते पेटलेली ह्याच्यामध्ये, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, लाईट चमकत असेल तुम्हाला ह्याच्यात. हे बघा, हे बघा, हे बघा, लाईट पेटते ह्याच्यात टेस्टरमध्ये. भरपूर झटका मोठा बसला हाताला, कशामुळं होतं काय माहिती. आणि हे बघा, पंख्याला पण बसतो लाईट लागते याच्यामध्ये. कशामुळं होतं काय माहिती नाही, पावसामुळं होतं, कशामुळं होतं. जोरात शॉक लागायला लागलाय लाईटीचा. हे बघा, दिसत असेल लाईट पेटलेली पंख्यामध्ये पण असंच व्हायला लागलंय, पंख्यात पण आणि काट्यात पण. कशामुळे होत असेल हे तुम्हाला माहित असेल तर नक्कीच सांगा. हातच लावू देत नाही, भरपूर शॉक लागतोय. तुम्हाला अजून एक तुम्हाला काट्याचं पण दाखवते. हे बघा, हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये पण लाईट पेटते. बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, टेस्टरमध्ये काट्यावर पण लाईट पेटते आणि पंख्यावर पण ठेवल्यावर लाईट पेटते. कशामुळं होतं नक्कीच सांगा. बघा, भरपूर शॉक लागायला लागलाय. तुम्हाला माहीत असेल तर सांगा. काटा खराब, हे वायर पण कट झालेलं नाही, काट्याचं पण नाही, पंख्याचं पण नाही, मग असं का होतं ते सांगा. कुणाला माहीत असेल तर नक्कीच सांगा. खूप बेकार शॉक लागायला लागलाय. पंख्याचं वायर चांगला आहे, परत काट्याचं वायर चांगला आहे. बघा लाईट किती पेटते हे बघा, हे हे बघा, हे आहे काटा, हे आहे काटा, हे अशी लाईट पेटते बघा. ह्याच्यात हात लावावं देत नाही, एवढं शॉक लागतो.
चला तर मग चला तर तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा. भरपूर शॉक लागायला लागलाय. मला माहित नाही, ते मी डाळ वजन करायला गेले तर भरपूर असं खिचून घेतलं बरं, खूप असं अंगात काहीच ताकद नाही, असं वडून घेतलं. ते कशामुळं होतंय? वायर तर आहे चांगलंच आहे, कट नाही झालेलं. कशामुळं होतं? पंख्याला पण तसंच होतंय. का होत असेल? बोर्ड खराब आहे का काय खराब आहे ते नक्कीच सांगा. म्हणजे तुम्हाला माहीत असेल तर काय, मला तर काय लाईटीचं माहीत नाही आहे, म्हणून तुम्हाला विचारलं. खूप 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 झटके लागायला लागले ते, भरपूर शॉक लागतो, भरपूर उतरतं, लाईट पेटते बघा, भीती वाटायला लागली. आता वजन करायला तर सारखंच हात लावायला लागतं, हात लावल्याशिवाय वजन होत नाही. नीट करायला द्यायला लागेल का बोर्डात फरक आहे का काटात खराब आहे, नीट करायला द्यावं लागेल. पण दोन्ही एक वेळाच होत नाही ना, पंखा पण आणि काटा पण. त्याच्यामुळं विचारलं मग बोर्डात फरक आहे का, का काटा हे दोन्ही तर एक वेळा होत नाही, बोर्ड पण हे काटा पण आणि पंखा पण. त्याच्यामुळं कशामध्ये फरक आहे ते तेवढं मला माहीत असेल तर सांगा नक्कीच. चला, पावसाळ्यातून पण काय पाणी जरा पाणी जरी गेलं असेल तर होत असेल तरी पण सांगा, माहीत नाही ते पावसाळ्यासून पावसामुळं होत अस होत आहे का कशामुळं होतं ते काय समजूनच येत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला विचारलं, माहीत असेल तर नक्कीच सांगा. चला तर मग काय चाललंय तुमचं? झालं का संध्याकाळचं जेवण? आमचं नाही झालं अजून, दुकानावर आहे. पाऊस आहे का तुमच्याकडं? चला नक्कीच सांगा. काट्या काट्याला भरपूर शॉक लागायला लागलाय. बेसन आहे ना पंचवीस रुपये. किती पाव किलो? शेंगदाणे पस्तीस रुपये पाव.
उडदाची डाळ आहे.
उडदा व्हाईटवाली कशाची? इकडे आहे ना बांधलेली पस्तीस रुपये.
हा, कशी ती?
अजून दहा रुपये द्या.
किती दिले? शंभर दिले मी.
शंभर दिले.
मग
साठ रुपये.
साठ रुपये झाले ना.
हा, ठीक आहे, चाळीस रुपये. चला तर मग.
गहू विकता का?
हो, राशनच्या आहेत ती.
विकता?
हा, के हा हा ठीक.
कशी किलो?
गहू, तांदूळ, गहू पंचवीस वाले आहेत.
हे तांदूळ.
ते शंभर रुपये किलो. बासमती आहेत. चला तर मग नक्कीच सांगा तेवढं कशामुळं होतो. दोन्हीला पण एकदा एकाच टायमाला लागतो, पंख्याला पण आणि ह्याला पण, काट्याला पण. तिच्यामुळं विचारलं, सांगतो. चला, माहीत असेल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला.
तुम्हारे घड़ी का टाइम खराब चल रहा है।